भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे आणि घटक पक्षातील महायुतीचे उमेदवार विद्यमान केंद्रीय मंत्री कपिल पाटील उद्या हॅट्रिक साधण्यासाठी आपला नामांकन अर्ज भरणार आहे. 2014 पासून 2024 पर्यंत केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी भिवंडी लोकसभेत अनेक विकास कामं केली आहेत. त्यामुळेच मतदारही पहिल्या पसंतीचे उमेदवार म्हणून पाटील यांना पसंती देत आहेत. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कपिल पाटील यांनी मतदारसंघात मोर्चे बांधणीला सुरुवात केली. सभा, मेळावे, कार्यकर्त्यांच्या बैठकी पार पाडल्यानंतर उद्या सकाळी 10 वाजता केंद्रीय मंत्री कपिल पाटील तिसऱ्यांदा खासदार होण्यासाठी नामांकन अर्ज दाखल करणार आहेत. ऐतिहासिक विजयाची मुहूर्तमेढ रोवायला आणि देशात पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, असं आवाहन केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी केलं आहे.
नमस्कार, मी कपिल मोरेश्वर पाटील, महायुतीचा भिवंडी लोकसभा क्षेत्राचा उमेदवार. देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा मला भिवंडी लोकसभा क्षेत्राची उमेदवारी मिळाली. ह्या उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी 3 मे रोजी महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या समोर जन आशीर्वाद यात्रा काढून आपल्याला फॉर्म भरायचा आहे. भिवंडी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून रॅलीने आपण प्रांत ऑफिसमध्ये जाऊन हा फॉर्म भरायचा आहे. माझी आपल्याला हात जोडून नम्रतेची विनंती आहे, या जनआशीर्वाद यात्रेमध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊन मला आशीर्वाद द्यावा आणि खऱ्या अर्थाने महायुतीचा झंझावात या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये आहे हे दाखवून देण्यासाठी आपल्याला सगळ्यांना या 3 मे रोजी सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमून रॅलीने फॉर्म भरण्यासाठी जाण्याच्यासाठी आपण त्या ठिकाणी उपस्थित राहून मला आशीर्वाद द्यावा अशी नम्रतेची विनंती.